Sandhya Live, आवाज महाराष्ट्राचा. नमस्कार, मी गौरी. Sandhya Live मध्ये आपलं सगळ्यांचं स्वागत. जुन्नर तालुक्यातील वडगाव कांदळी लगत असलेल्या भुजबळ वस्तीमध्ये मध्यरात्रीच्या सुमारास धनगरांच्या वाड्यावर बिबट्यानं हल्ला केल्यानं या हल्ल्यामध्ये धनगर आणि त्याचा मुलगा गंभीर जखमी झाला असून त्यांना नारायणगाव येथील खासगी रुग्णालयामध्ये उपचारासाठी दाखल करण्यात आलं आहे. याबाबत बोलताना जखमी धनगर आणि त्यांचा मुलगा म्हणाला, रात्री बिबट्यानं वाड्यात येऊन मेंढ्यांवर हल्ला केल्याचं लक्षात आलं, परंतु त्यानं मुलावरही हल्ला केला. त्याला वाचवण्यासाठी वडील गेले असता बिबट्यानं त्यांच्यावर सुद्धा हल्ला केला, परंतु जास्त आरडाओरड झाल्यानं बिबट्या पळू लागला. परंतु वाड्याभोवती लावलेल्या तारेच्या कुंपणामध्ये बिबट्या अडकल्यामुळे वाड्यावरील कुत्र्यांनी त्याच्यावर हल्ला केला. या कुत्र्यांच्या हल्ल्यामध्ये बिबट्याचा मृत्यू झाला असून या मृत बिबट्याला शवविच्छेदनासाठी माणिकडोह निवारा केंद्रात हलवण्यात आलं असल्याची माहिती वनरक्षक गुंड यांनी दिली आहे.
तेव्हा वरून तारावरून आलं होतं, परत खालून का वरून घुसलो होतं. फाटलं तरी ते आत घुसलं, फाटलं तरी ते आत घुसलं. मग तिथून एक दोन बकर, एक दोन होती, एक बाहेरच होतं. ते वागलं यांनी एक बकरू जागेवरच खाल्लं एकाने. आणि ते तिथून पप्पाकडे खुलवून द्यायला बाहेर काढायला जायला, बाहेर जायला नाही, पप्पाने कडी खोलली, ते बाहेर जायचं निघाला आणि पप्पाला धरून घेऊन गेला डायरेक्ट बाहेर बोलून. चावलं बिवलं पप्पाला. आणि मी गेलो पप्पाला वाचवायला. मी माझ्या भाऊन ते भावाला नाही काय केलं, माझ्या पायी धरला इथं.
गेलं, दोन वाघ घुसले आतमध्ये, कोकरं घेऊन उडी मारून वरून गेलं. मग ते तार खाल्लं नाही गेलं, त्याच्या तोंडाचं रक्त निघलं होतं का काय, मला डायरेक्ट पळून धरलं डायरेक्ट. मी आरडाओरडा तर पोराला धरलं.
Sandhya Liveसाठी प्रतिनिधी मंगेश पाटे. ताज्या आणि महत्त्वपूर्ण बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या Sandhya Live news चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.